आंबा बघून वलखी तू लागेल कसना अकोला, न कंचन ढाकन पीठ बसेल कंचे त्या डब्याला. बाटलं हापूस तोतापुरी माल गमतो मोटला. बायकांना खबर नसेल त्यांचा नंबर खबर मला. चट्टे पट्टे न फुलांच्या डोली दर्याच्या मावऱ्याला. न रंगा रंगाची बोसकी खाजनांचे निवटीला. ऐकून तुम्ही बोलाल साला चावट हाय यो मेला. पुन धंदास माझा यो हाय त्याचा त्यात वशा लुकला. लल्ला ला ला ली ला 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 ला. कापराचे त्या दुकानात कवा होतय फजिती. एक दिस नाही का हत्यासारखी आयली जारी अँटी. येताना इलायतीन बोलली माय नंबर is eighteen. मी बोललो तसने नंबर न घातलंय मोदींनी बंदी. पण ती अँटी माझ्याशिवाय निघाली गमती. बोलली कापराशिवाय मी कैशी फिरू सुटी सुटी. मोमोचा बैल पोपोला जाईल लोक करतीन बिमस्ती. काय बी करून तू हाणून दे ती कापर तुझेच हाती. भाईंदरचा तो इग्नेस घरशी आईला माझ्या दुकानात. बोलला व्ही I P जांगा दे ढाकावसाठी सामान. फोपनीस त्याचा बघूनशी मी बी पल्लू अजे पान. बोला हत्ती खिरल कैसा सांग त्या उंदराचे पिंजऱ्यात. बरोबर येतय का बघावा कामरे दुकानात असतान. नवदा कापरा घेती ती बायका अनमनी खिरतान. जुनी कारून कवा नवी घालून शितून जातान. ऐसेच एके बायकोचे आयल्या आयल्या मी सोदा.
भैयांनी
एक जण बोलली कापर दे कापर दे माझे मापाची. मी बोललो कोणची घालशील रूपा कंडीजीची. ती बोलली माना बैशील त्या घालतीन कोणाची. पैसे घेऊन तू नवीच दे नको वापरलेली त्यांची. भाईंदरच्या त्या गुजरातनीची नाटक कायमची.
ढील होतय ना टाट येतय दै करतान डोक्याची.
ला ला
सदरा घालून बघितान हाशेल एक घेवाची.
ला ला
लेसवाली नाव फेसवाली मागतान वाय वायले नक्षीची.
ला ला
शाहरुख, आमिर, अमिताभ आना तो सलमान खान, ऐश्वर्या, आलिया भटचे फोटो लाविल्यान दुकानान.
ला ला ला
गिराकांना सांग तुका ती मापशीच मागवितान.
ला ला
ती घालतान त्यास वस्तू दे ऐशी गिराका बोलतान.
ला ला
दुकानान पाणी भरला न सारे कापरां भिजली त्यान.
ला ला
खपावसाठी काल कावा होलसेलचे या भावान.
ला ला
एक्यावरती दोन फुकट झोंब्या बायकाच्या परतान.
ला ला
लागत असतीन ऐकोला सांगते हल्ल्यान या बोसक्यान.
ला ला ला
लागत हसतीन ऐकोला सांगते हल्ल्यान या बोसक्यान.
ला ला
लागत असतीन ऐकोला सांगते हल्ल्यान या बोसक्यान.
अरे बोसका काय आहे, बोसका काय आहे?
Thank you so much Stephen Borges. तुझा आता रूम बघायला लागेल आम्हाला. आपण बाजूबाजूला ऐसा thank you. आता आपल्या म्हणे आपल्या या हॉटेलचे ओनर हे आपल्या मध्ये उपस्थित झालेल्या, तर त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की तुम्हाला ब्युटिफुल आम्हाला तुम्ही प्लेस दिला आणि आम्ही एन्जॉय करू शकलो. ग्रीन पार्क हॉटेल के मॅनेजिंग डायरेक्टर ओनर, नाव माहित नाही पण राहिलं घेते, मनोज बुके रेडी. या हॉटेलचे ओनर अभिजित वाळके आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि सर्वप्रथम आम्ही सर्वजण तुमचे टाळ्या मारून आम्ही स्वागत करतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो तुम्हाला की आम्हाला चांगलं ब्युटिफुल तुम्ही प्लेस दिलं. दहा वर्ष अगोदर आम्ही याच हॉटेलमध्ये होतो. Thank you so much. Thank you. नाही नाही thank you thank you.
Thank you everyone. माझं नाव अभिजित वाळके आणि मुनीष साहेब आता हल्ली रिसेंटली खूप ग्रुप्स येऊन आलेत आमच्याकडे. तुम्ही मी ऐकलं की कळंगूट साईडला राहिला आहे, ऑफकोर्स गोव्याचा फील येतो, तुम्हाला आवडलंच असेल आणि इकडचं पण वातावरण आवडत असेल. त्यांना मी रिक्वेस्ट केली की नेक्स्ट टाईम पण तुम्ही आमच्याकडे या, इकडे राहू शकता, रूम्स आहेत and you all have a good time in Goa. आणि I would like to call Sikandar.
अ, मुनीस साहेबांबरोबर इतके ग्रुप्स, आमचा बँक्वेट इन्चार्ज सिकंदर आहे, सो त्याच्यासाठी सुद्धा एक टाळ्या द्या. सो ॲक्च्युली त्यांनी जास्त मेहनत घेतली आहे सिकंदर. सो मी आज पहिल्यांदा मुनीस साहेबांना भेटलो आहे आणि खरंच बरं वाटलं. एक मराठी माणूस भेटतो तेव्हा आणखी बरं वाटतं. So hope you have enjoyed a good time in Goa. Enjoy. Thank you.
Thank you so much. आता या नुकत गाणं गावीला त्याला एडवर्ड कोरे अंकल अजून काय माझ्या हाताने दिलंय ते मी आपल्या टेबलवर घेते येत आहे. Thank you.
Okay everyone, so spot prize तुमच्या सर्वांसाठी. ओके, गोव्यामध्ये म्युझिक रेडी आहे, तिकडे तुमची वाट बघते बदलच्या. Okay, so let's go. Come come here guys, everyone please.
आता सर्वजण डान्स करायला गेलेले आहेत, कारण पार्टी आहे तर पार्टीसारखं व्हायला पाहिजे. तर सर्व नाचायला गेलेले आहेत आपल्या वेस्टर्न गाणं लावून सर्व नाचणार आता.
Okay, everyone, make up. Make a round. Okay, hand on shoulder, hand on shoulder, hand on shoulder, everyone. <laughs> Okay, thank you. Okay, wait. Okay, just wait. Okay, ready? Music? Okay, come on. Hands up in the air, everyone.
Paskin, Paskin, पास्किनचे पल्लाय दोस्तीन. पास्किन, पास्किन, पास्किनचे पल्लाय दोस्तीन.
Yes, round, round.
पास्किन उभी रे गोदारा, यो मला केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मला केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मला केला तुझून बेरा. पास्किन उभी रे गोदारा, यो मला केला तुझून बेरा. पास्किनचे वाट्यावर हाय किल्ला, पास्किनचे बापाचा हाय बंगला. पास्किनचे वाट्यावर हाय किल्ला, पास्किनचे बापाचा हाय बंगला. पास्किन, पास्किन, पास्किनचे पल्लाय दोस्तीन. पास्किन, पास्किन, पास्किनचे पलाय दोस्ती. पास्किन पास्किन पास्किनचे पलाय दोस्ती. पास्किन नेसलय गोलसारी, पास्किनचे माथ्यान हाय तारी. पास्किन नेसलय गुलसारी, पास्किनचे माथ्यान हाय तारी. पास्किन नेसलय गोलसारी, पास्किनचे माथ्यान हाय तारी. पास्किन नेसलय गोलसारी, पास्किनचे माथ्यान हाय तारी. पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपोंगारी. पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपोंगारी.
चल चल जाऊ कळशी नेऊ उमराचे पाण्याला, चल चल जाऊ कळशी नेऊ उमराचे पाण्याला. बँड बाजा वाजतंय वराड्या गाजतंय धमाल करून दे पोरांना. बँड बाजा वाजतंय वराड्या गाजतंय धमाल करून दे पोरांना. मांडव यो सजविलाय, डीजे पण लाविलाय, बाजा भी जोरन हाय वाजतंय काय. मांडव यो सजविलाय, डीजे पण लाविलाय, बाजा भी जोरन हाय वाजतंय काय. लागलंय शारा ग्लास दोन मारा, वरमायका रावला वान्या केलाय. लागलंय शारा ग्लास दोन मारा, वरमायका रावला वान्या केलाय. चल चल जाऊ कळशी नेऊ उमराचे पाण्याला, चल चल जाऊ कळशी नेऊ उमराचे पाण्याला. बँड बाजा वाजतंय वराड्या गाजतंय धमाल करून दे पोरांना. बँड बाजा वाजतंय वराड्या गाजतंय धमाल करून दे पोरांना.
तर मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला पार्टीचा? चांगला वाटला असेल ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.